आनंद कोंडू गायकवाड, मूळ वेलवळी, राहणार सध्या कामशेत. तिथनं मी माझं कामशेतमधलं नाव सांगवीशे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये ट्रान्सफर केलं होतं. मी ग्रामपंचायतीमध्ये पण ग्रामपंचायत मागच्या 3 वर्षापूर्वी मतदान का सांगवीशे बूथवर केलं होतं. परत खासदारकीलाही मतदान केलं होतं. पण आता या यादीमध्ये माझं व माझ्या पत्नीचं नाव वगळण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे मला इथलं मतदान करता आलेलं नाही. तर त्याची चौकशी अधिकाऱ्यांनी करावी.
माझं नाव रुपेश योगेश शिंदे. आज विधानसभेची निवडणूक आहे, तरी प्रत्येकाने आपला लोकशाहीचा हक्क बजवावा आणि प्रत्येकाने वोटिंग करावे अशी सर्वांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
मी संदीप काशीनाथ ढवळे. मी एक जागृत मतदान, मी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. सर्व ग्रामस्थ, सर्व मतदार बंधूंना विनंती आहे, सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजवायचा आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि जागृत नागरिक व्हायचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर परचंड. आज मी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व मावळवासीय, त्याचप्रमाणे या भारत देशाच्या लोकशाहीचे आधारस्तंभ असलेल्या सर्व नागरिकांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी या मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मी देखील मतदान केले, तुम्ही देखील मतदान करा आणि या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी सामील व्हा. धन्यवाद.